नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
गोर बंजारा समाजाचा 6 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हैदराबाद गॅजेटनुसार एसटी आरक्षणाची मागणी, जिल्हा प्रशासनाला निवेदन. अहिल्यानगर प्रतिनिधी. हैदराबाद गॅजेटनुसार गोर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे एसटीचे आरक्षण मिळावे, या प्रमुख मागणीसाठी गोर बंजारा एसटी आरक्षण कृती समितीच्या वतीने 6 ऑक्टोबर रोजी अहिल्यानगर शहरात मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चात सर्व समाज बांधवांना सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात समितीच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना निवेदन दिले. यावेळी प्रभाकर पवार, आर.के. चव्हाण, मोहन जाधव, दुर्योधन जाधव, संजय पवार, रवींद्र पवार, धोंडीराम पवार, रामभाऊ राठोड, विजय राठोड, लहू सोमा वाळते, किसन चव्हाण, संजय चव्हाण, किशोर चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, गोर बंजारा समाज हा शिस्तप्रिय, दयाळू व राष्ट्रनिष्ठ समाज आहे. देशभरात आपली निष्ठा आणि प्रामाणिकपणासाठी हा समाज ओळखला जातो. समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी शांततामय आणि संविधानिक मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता क्लेराब्रेस मैदान येथून सुरू होईल. एसबीआय चौक, कोठला मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचून मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचवल्या जातील. मोर्चादरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच कोणतेही अनैतिक कृत्य होऊ नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. यासाठी समाजबांधव देखील प्रशासनाला सहकार्य करणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मोर्चासाठी गोर बंजारा समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
अहिल्यानगर सकल बंजारा समाजच्या वतीने एसटी आरक्षणच्या बाबतीमध्ये 6 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी मोर्चाचं नियोजन झालेलं आहे आणि त्याप्रमाणे आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तसं निवेदन आमच्या संघटनेच्या किंवा समितीच्या वतीने दिलेलं आहे. त्याचप्रमाणे हा मोर्चा यशस्वी होण्यासाठी जी कृती समिती स्थापन केलेली आहे त्यांचं योगदान मोठं आहे आणि हा साधारणतः 6 तारखेला पूर्ण जिल्ह्यातून याच्यामध्ये पाथर्डी, शेवगाव, पारनेर, आष्टी, प्रॉपर नगर आणि नगर परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज या मोर्चामध्ये समाविष्ट होणार आहे आणि त्यामुळे हे पूर्ण नियोजन झालेलं आहे. आता याचं निवेदन कलेक्टर ऑफिस, SP office, जिल्हा महानगरपालिका आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांना दिलेलं आहे. त्यामुळे हे यशस्वी होण्यासाठी आमचं सर्व मंडळींचे सहकार्य आहे. धन्यवाद.
जय सेवालाल. येणाऱ्या 6/10/2025 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी आरक्षणासाठी मोठा लढा चालू आहे आणि त्याच नुसार, त्या नियोजनानुसार आम्ही आज आत्ता डेप्युटी कलेक्टर साहेब अहिल्यानगर या ठिकाणी त्या निवेदनाची आणि त्या मोर्चाच्या संदर्भामध्ये आता निवेदन दिलेले आहे. आत्ताच BDO साहेब म्हणले की याची पूर्ण जबाबदारी या कोर कमिटीची आहे, परंतु हा मोर्चा महामोर्चा होणार आहे. जवळपास अहिल्यानगर जिल्ह्यातून आणि आष्टी तालुक्यातून जवळपास 15 ते 20 हजार लोक या मोर्चासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी मी आपल्या सर्व बंजारा समाजांना आव्हान करतो, विनंतीही करतो की आपली ही लढाई आजची नाही आहे, जुनीच मागणी आहे. या मागणीसाठी आपण सगळ्यांनी एक दिवस काम सोडून सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण या मोर्चासाठी सहकार्य करावं, सगळ्यांनी यावं आणि हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी यायचंच आहे अशी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.